नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे अमरावतीमधील. शुभांगी तायवाडे नावाची तरुणी राहत होती. तिचे वय 25 वर्षाचे होते. तिचे चांगले शिक्षण झाले असून ती चांगली नोकरी करते. ती आरोग्य विभागात हेल्पर ऑफिसरमधून नोकरीला होती. तिचे लग्नाचे वय झाले होते. त्यामुळे तिच्याकरता तिचे आईवडील मुलगा शोधत होते. तेव्हा त्यांना निलेश या तरुणाचं स्थळ आलं. निलेश हा मोठ्या पदावर नोकरीवर होता. त्यामुळे शुभांगीच्या परिवारातील लोकांना हा रिश्ता पसंत पडला. शुभांगी आणि निलेश दोघांनी एकमेकांना पसंत केले आणि काही महिन्यातच दोघांचे अतिशय थाटामाटात लग्न झाले. लग्न झाल्यानंतर शुभांगी सासरी नांदायला गेली. तेव्हा सुरुवातीचे दिवस खूप आनंदात गेले. दोघीही नोकरीवर असल्यामुळे शुभांगीला सकाळी लवकर उठावे लागत होते. घरातील सगळे कामे उरकून दोघांसाठी टिफिन बनवावा लागे. शुभांगी आरोग्य विभागामध्ये नोकरीवर असल्यामुळे तिला सकाळी लवकर जावे लागत होते. घरातील सर्व कामे उरकून ती सकाळी नोकरीवर जात होती. असे रोजच्या घडामोडी चालू होत्या. पण सासरची मंडळी शुभांगीच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होते. सकाळी सून नोकरीला जाते आणि घरातील कामे कोणी करायचे अशी कुजबूज घरी सुरू झाली होती. ही गोष्ट शुभांगीच्या कानावरही आली होती. पण शुभांगीला नोकरी करणे गरजेचे होते. काही दिवसांनी पती निलेश याच्या कानावरही या गोष्टी येऊ लागल्या. पण निलेशने शुभांगीला खंबीरपणे साथ द्यायचे ठरवले होते. पाहता पाहता एक वर्ष निघून गेले होते. तेव्हा शुभांगीला गर्भधारणा झाली. ती गरोदर होती. शुभांगी गरोदर असताना सासरकडील लोकांनी एक अट ठेवली, आम्हाला पहिला मुलगाच हवा आहे. मात्र शुभांगी बाळ येणार म्हणून खूप आनंदात होती. मुलगा असो किंवा मुलगी असो, शुभांगीला भेदभाव नव्हता. बाळंतपणासाठी शुभांगी माहेरी गेली आणि शुभांगीने एका सुंदर मुलीला जन्म दिला. शुभांगीला मुलगी झाली म्हणून सासरकडील लोकांनी नाक मुरडायला सुरुवात केली, कारण त्यांना सुरुवातीला वंशाचा दिवा पाहिजे होता. घरात लक्ष्मी आली म्हणून शुभांगीचे आईवडील खूप आनंदात होते. पण सासरकडील लोकांना ते आवडले नाही. पण पती निलेश याने शुभांगीला पत्नीला साथ देण्याचा प्रयत्न केला. मात्र काही दिवसानंतर अधूनमधून त्याने त्याचे रंग दाखवायला सुरुवात केली. त्यावेळी त्याने शुभांगीला त्रास देणे सुरू केले. घरात मुलगा झाला असता तर खूप चांगले झाले असते असे टोमणे मारायला सुरुवात केली. नोकरी करते आणि मुलाला जन्म दिला नाही असे म्हणत शुभांगीचा छळ सुरू झाला होता. त्यामुळे शुभांगीने आपल्या आईला याबद्दल सांगितले. मात्र त्याचा परिणाम वेगळाच झाला. पती निलेश याने शुभांगीच्या वडिलाला हुंडा मागायला सुरुवात केली. तुमच्या मुलीला मुलगी झाली, मुलीचा खर्च जास्त लागतो, त्यामुळे तुम्ही मला पैसे द्या असे म्हणाले. यानंतर शुभांगीच्या वडिलांनी जावयासोबत बोलणे बंद केले. मात्र शुभांगीचा त्रास थांबला नाही. 2 वर्ष होऊन गेले होते. मात्र निलेश हा अजूनही मुलीवर प्रेम करत नव्हता. मुलीला पाहून शुभांगीचा छळ सुरू झाला होता. शुभांगी घरात एवढे पैसे देऊनही त्यांना शुभांगीच्या आईवडिलाकडून पैसे हवे होते. मोठी मुलगी 2 वर्षाची झाली होती. 2 वर्षानंतर शुभांगी पुन्हा गरोदर राहिली.
तेव्हा सासरकडील लोकांनी सांगितले, आता जर तुला मुलगा झाला नाही तर माझ्या मुलाचे दुसरं लग्न लावून देईल आणि तुला माहेरी नेऊन नेहमीसाठी सोडून देईल. निलेश पती हा रात्रीला शुभांगीबरोबर मुलीच्या समोरच विचित्र संबंध करायचा. आता काही झाले तरी मुलगाच पाहिजे असे निलेश रात्री म्हणायचा. मुलगा होण्यासाठी निलेश हा शुभांगीबरोबर विचित्र संबंध करत होता. त्यामुळे शुभांगी फार घाबरलेली होती आणि रात्रीला तिच्यासोबत बेदम मारहाणसुद्धा करायचा. रात्र झाली की शुभांगीला खूप भीती वाटू लागली. दिवसेंदिवस पतीचा विचित्रपणा खूप वेदनादायक होत होता. पहिली मुलगी 2 वर्षाची झाली होती. दुसरा मुलगा झाला नाही तर माझा पुन्हा छळ केला जाईल असं शुभांगीला वाटत होते. शुभांगी माहेरी गेली आणि तिला दुसऱ्यांदाही मुलगी झाली. आता तर सासरच्या लोकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. दुसरी मुलगीच झाली म्हणून सासरकडील तिला पाहायला आलेच नाही. शुभांगीचे आईवडील शुभांगीला समजावून सांगत होते. मात्र शुभांगीला खूप भीती वाटू लागली. आता निलेश पती आणि सासरकडील लोक जास्तच छळ करणार याची चिंता शुभांगीला वाटू लागली. काही दिवसानंतर शुभांगी अमरावतीला गेली. तेव्हा सासरकडील लोकांचे विचित्र वागणे सुरू झाले. पतीसुद्धा तिला नेहमी मारहाण करायचा. 2 मुलीच झाल्या यामुळे त्यांनी तिचा छळ करायला सुरुवात केली होती. शुभांगीच्या वडिलांनाही त्याने अनेक वेळा फोन केला, तुमच्या मुलीला घेऊन जा, मला दुसरे लग्न करायचे आहे. तुमच्या मुलीला मुलगा होणार नाही, आम्हाला वंशाचा दिवा कोण देणार असे म्हणत वडिलांचा अपमान करत होता. लग्न करून खूप वाईट केलं असं शुभांगीला वाटत होतं. आई वडिलाला त्रास नको म्हणून शुभांगीने जगाचा निरोप घ्यायचं ठरवलं. तिने आत्महत्या केली आणि नेहमीसाठी दोन्ही मुलीला सोडून कायमचीच गेली. शुभांगीच्या वडिलांनी सासरकडल्या लोकांवर आरोप केला की यांनी माझ्या मुलीला मारलं आहे. त्यानुसार निलेश तायवडे आणि त्यांचे आईवडील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पुणे येथील वैष्णवी हगवणे हे प्रकरण थांबत नाहीत. तोच उच्च शिक्षित कुटुंबात घडलेल्या घटनेने सगळीकडे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.